नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत सोलापूरला. आपली भारतीय सेंट्रल रेल्वे एक ट्रॅक सोलापूरला जातो आणि त्याच्या शेजारचा आहे ना तो लातूरच्या दिशेने जातो. आभाळ आलेला आहे, थंडी कमी आहे. त्याच सोबत हा आपला कुर्डुवाडीचा बायपास. समोरच्या साईडला रेल्वे स्टेशन आहे आणि ही ब्रिज वरून ओव्हरटेक करण्याची चुकीची पद्धत यांची. ब्रिज वरून ओव्हरटेक करण्याची कशी चुकीची पद्धत आहे यांची गाडी चालवण्याची, बघा एकदा. हा ब्रिज आहे, इथे प्लेन व्हाईट पट्टी वडायला पाहिजे होती, ते जरा थोडं तुटक तुटक केलेलं आहे. काय होतं, अचानक ओव्हरटेक करताना समोरचं वाहन आलेलं दिसत नाहीये, त्याच्यामुळे जरा ऍक्सिडेंटचा चान्स असतो. हे तुम्हाला जे दिसतेत ना बिल्डिंग वगैरे आहेत, घर वगैरे आहेत, समोरच्या साईडला नारळाची झाड आहेत. हे कुर्डुवाडीचं दृश्य आहे, कुर्डुवाडी शहर आहे. सुंदर असा रेल्वेचा नजारा बघायला मिळतोय. सेंट्रल रेल्वे, एसीचे डब्बे. मित्रांनो, ही सोलापूरची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. आजूबाजूच्या ग्रामीण भागातून वगैरे सगळं काय भाजीपाला वगैरे इथे येतो, कांदा वगैरे काय असेल ती सगळा इथे येतो. मित्रांनो, आपण सोलापुरामध्ये दत्त मंदिर इथे आलेलो आहे. दत्त चौक आहे आणि हे श्री जुने दत्त मंदिर इथे आहे.
मित्रांनो, अ, दत्त चौक, अ, श्री दत्त मंदिर इथे आपण आहोत आणि समोरच्या साईडला एक अ, दुकान आहे, युनायटेड डायपर हाऊस. लहान बाळांसाठी डायपर वगैरे काय असेल तर ह्या चौकातनं खरेदी केलं तरी चालेल. हे सोलापुरात आहे असं तिथे दिलेलं आहे. आणि हे सुद्धा अ, दत्त चौक दत्त मंदिराच्या जवळ आहे, म्हणजे दत्त चौक रिक्षा स्टॉपच्या शेजारी. समोरच्या साईडला देवाची मंदिरं छोटी छोटी किती छान आहे ती बघा की. मित्रांनो, ह्या वस्तू बघितल्या ना आपल्याला लहानपणीची आठवण येते बघा. बघा मित्रांनो, त्या माणसाने गाईला चारलेला आहे ब्रेड आणि जरा गाईच्या पण पोटात गेलेला आहे ब्रेड आणि त्याच्यामुळे जरा गाईला पण आनंद झालेला आहे. हे महिंद्राचं शोरूम आहे. ह्या साईडला बुलेरो गाडी आहे. मित्रांनो, महिंद्रा आणि एम जीच्या गाड्या सगळ्या मिक्सिंग आहेत त्या. आणि ही जी गाडी आहे ना मित्रांनो, ती इलेक्ट्रिक गाडी आहे. महिंद्रा आणि एम जीच्या मिक्स गाड्या. ही गाडी मार्केटमध्ये आलेली आहे. काहीतरी वेगळीच गाडी वाटते. लुक, डिझाईन, फिनिशिंग सगळं वेगळं आहे.